हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे,
प्रेम प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे.
रंग भरताना दुनियेस का डरावे.
ती ग्रेसफुली नाचली ना जेव्हा, तेव्हा आम्ही सगळेजणच तिच्याकडे बघत होतो, कारण तिच्या अंगात खरंच दुर्गा संचारल्यासारखी ती नाचत होती. <laughs> पुढे भरपूर आहे.
हे कपल असं आहे ना की दुर्गा Is against, Durga लीलाच्या अगेन्स्ट आहे आणि अ, किशोर एजंटच्या अगेन्स्ट आहे.
मी एजेच्या.
तर हे इतकं युनिक कपल आहे आणि दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एजे आणि लीलाच्या रिसेप्शन सोहळ्याला आली आहे आणि एक सुंदर जोडी माझ्यासोबत आहे. ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आणि कमाल दिसताय दोघं. कसे आहात?
Thank you, खूप मजेत आहोत आणि ब्लॅक आम्हाला आज घालायला मिळालं. I am so happy. म्हणजे मी यापूर्वी कधी कुठल्याही टेलिव्हिजन शोमध्ये ब्लॅक थीम म्हणजे ब- बघितली नव्हती किंवा या थीमचे कपडे नव्हते घातले. आणि black is a royal colour. आपण नेहमीच बघतो की रेड कार्पेटची पहिली चॉईस असते ब्लॅक आणि मला पर्सनली पर्सनली माझ्यासाठी black is a lucky colour आणि आज ब्लॅक थीम मिळाली, मला खूपच छान असं रिच आणि लॉयल मस्त वाटतंय.
तू कसं आहेस आणि काय सांगशील?
मी मस्त मजेत आहे. मला ब्लॅक कलर खरंच पर्सनली खूप आवडतो आणि आमच्या ना अख्ख्या फॅमिलीला आज ब्लॅक थीम दिलेली आणि मला हे मी हे पहिल्यांदा घातलं आहे ॲक्च्युली.
हो, आणि कमाल दिसतंय प्रसाद तुझ्यावरती, अप्रतिम.
कुर्ता आणि हे ब्लेझर हे मी खरंच पहिल्यांदा घातलंय. सगळ्यांना आवडलं आणि मी जरा चांगला दिसतो, मलाही आवडलं ते.
आणि भाऊजींच्या डोळ्यांना कॉम्प्लिमेंट करतोय ब्लॅक कलर असं मला वाटतंय.
<laughs>
तर सगळे असे राजबिंडे दिसत आहेत.
फोटोशूट आणि रील्स वगैरे किती झालेत? म्हणजे ऑफस्क्रीन धमाल आम्ही बघत असतो. तुम्ही काय काय क्रिकेट खेळता, तुम्ही किचनमध्ये कांदा भजी वगैरे बनवता, आम्ही इतकं सगळं बघितलंय, काय सांगशील?
रील्स तू विषय काढलास तर मी सांगेन आत्ता फ्रेश घडलेली गोष्ट सांगते. इथे आमचं शूट चालू आहे आणि मला खूप वेळ होता मध्ये, तर मी आणि आमची क्रिएटिव्ह ऋतुजा आम्ही म्हटलं की जरा एक चक्कर मारून येऊयात. मला बाहेर जरा सलॉनमध्ये पण जायचं होतं. तर मी गेले बाहेर, माझं काम केलं आणि तिथेच एक जागा आहे जिथे आईस्क्रीम वगैरे मिळतं, तर मी आईस्क्रीम घ्यायला गेले तिथे. आणि तिकडे तीन यंग म्हणजे टीनेजर्स असतील कॉलेजमधली, म- मधल्या दोन मुली आणि एक मुलगा, तिघं आईस्क्रीम खात होते. तर ते माझ्याकडे आले, फोटो वगैरे काढला, ते सगळं नेहमीचं ते सगळं झालं. त्यानंतर तो मुलगा मला म्हणाला की मॅम मला तुमच्याबरोबर रीलमध्ये घ्या ना डान्स करायला. <laughs> तर मला असं झालं की ॲक्च्युली इतकं लोकांना आवडतंय आता, म्हणजे ऑडियन्सेसला पण आमचे रील्स म्हणजे सिरियल तर ते बघतातच, पण त्यांना रील्सचं एवढं आकर्षण आहे.
हम्म.
आणि आमचे रील्स आम्ही खूप मजा करतो खरंच, जसं तू म्हणालीस की आम्ही खूप क- काय काय करतो, आम्ही एन्जॉय करतो आणि ते ऑडियन्सपर्यंत पोहोचते आणि ना audience also wants to do reels with us. ते मला एकदम फ्रेश हे मिळालेलं आहे आत्ता बाहेर रिव्ह्यू. तर येस, ते पोचतंय.
म्हणजे सेटवरती ॲक्च्युली रील्स जास्त चाललेले असतात, वेळ मिळाला की शूटिंग करतो आम्ही.
<laughs> हो.
<laughs>
<chuckles>
बरं, तू या फॅमिलीत जेव्हा जॉईन झालास किती छान वाटलं आणि इथे किती वेलकमिंग आहे?
नाही नाही सगळेच खूप वेलकमिंग आहेत. आणि ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, ही सोडली तर बाकी सगळ्यांची सगळे माझे नवीन आहेत ओळखीचे. पण मी दोन तीन दिवसानंतर तुम्ही जर मला भेटला असतात ना तर तुम्हाला वाटलंच नसतं की आम्ही आत्ता भेटलो. आणि काम करतानाही मजा येते, ऑफस्क्रीनही मजा येते. म्हणजे आता ना एखाद दोन जर नसतील की बाबा आज ह्याचं शूट नाही तर खूप बोर व्हायला होतं. त्यामुळे खूप मजा येते ह्या सगळ्यांच्या बरोबर काम करताना.
बरं, आता लीला आणि एजे यांचा रिसेप्शन सोहळा आणि सगळं ग्रँड होतंय सिरियलमध्ये, त्यामुळे बघायला छान वाटतं, लॅविश वाटतं सगळं. सो आता काय धमाका होणार आहे किंवा काय ट्विस्ट असणार आहे?
अ, धमाका तर आम्ही दोघांनी पण केलाय रिसेप्शन मध्ये, अ, जो अनएक्सपेक्टेड आहे. अ, बरं मी सांगूनच टाकते, तुम्हाला कळ कळलंच असेल खरं तर, बऱ्याच जागी आम्ही हे बोललोय. आम्ही डान्स केलाय एकत्र आणि जहागीरदारांनी सगळ्यांनी डान्स केलेला आहे.
हा तो धमाका.
तो म्हणजे धमाकाच आहे. कधी ब- दुर्गा वहिनी आणि अ, किशोर एकत्र नाचले नाहीयेत.
हा नाही नाही हा धमाका आहे, धमाका आहे.
हा धमाकाच आहे. आणि धमाका म्हणजे सगळे एकत्र नाचलेत, हा एक धमाका आहे.
आणि चांगले नाचलेत हाही धमाका आहे.
आओ, सगळे चांग- खूप सुंदर नाचलेत.
<laughs>
I am super proud of everyone. अगदी डान्स इंडिया डान्सची कॉम्पिटिशन असावी इतक्या स्पिरिटने नाचलेत सगळे. तर तो एक धमाका आहे. आणि शिवाय डेफिनेटली लीला घरात आली आहे, तर अ, आम्ही असं काही तिला इतक्या सहजासहजी श्वास घेऊ देणार नाहीये. धमाका तर होणारच आहे, पण मी तो तुम्हाला सांगणार नाहीये, कारण मग तुम्हाला मजा नाही येणार बघायला. तर येस, आणि अ, वेडी वेडी लोक आहेत सगळी, जहागीरदार सगळे क्रेझी आहेत. तर आणि अजून एक क्रेझी मुलगी आमच्या घरात आली आहे, तर अ, ते तिचे क्रेझीनेस आहे ते आता डबल होणार आहे. तर तो एक ऑब्व्हियसली तोच धमाका आहे, ती आमच्या घरात आली आहे. <laughs>
बरं, तू आता म्हणालीस की डान्स वगैरे केला आहे, कोणी कोणाला शिकवलं? म्हणजे तू तर आहेसच बेस्ट, कोणी कोणाला शिकवलंय?
नाही नाही ॲक्च्युली गंमत आमचा जो अ, सनी नावाचा जो एक आमच्या इथे एक माणूस आहे, नाही नाही असोसिएट आहे ते सोड, तो एक एक वेगळाच माणूस आहे जो अप्रतिम नाचतो, अप्रतिम.
असोसिएट आहे.
तो ॲक्च्युली म्हणजे तो डान्स शिकवतो, he is dancer.
He is a dancer.
त्यांनी सगळ्यांना सुंदर स्टेप शिकवल्या आणि सगळ्या म्हणजे मी खरं सांगतो मला फार काही डान्स येत नाही, मी गणपती डान्स करतो, पण त्यांनी माझ्याकडनं अप्रतिम डान्स करून घेतला आणि प्रत्येकाला म्हणजे जमेल अशा पद्धतीने त्यांनी खूप छान डान्स बसवून घेतला. आणि खूप हार्डली मला वाटतं एक पंधरा वीस मिनिटात त्यांनी डान्स बसवला.
हो.
आणि मग नंतर आम्ही आमची आमची प्रॅक्टिस करत होतो, कोणी पायात पाय घालून नाचतंय, कोणी एकमेकांकडे बघतंय, मग हळूहळू जमेल तसं केलं.
हम्म.
मी एकटाच जरा कमी होतो पण घेतलं, सगळ्यांनी सांभाळून घेतलं, व्यवस्थित झाला डान्स.
आणि आमच्याकडे जितके नॉन डान्सर्स आहेत ते तुम्हाला बघून ओळखता नाही येणार की यातलं नॉन डान्सर कोण आहे.
हम्म.
इतकं डेडिकेशननी सगळ्यांनी अ, केले परफॉर्म, इन्क्लुडिंग भाऊजी, भाऊजीच म्हणते मी अजून याला, अ, प्रसाद. तर अ, तुम्ही बघाच तुम्ही की काय धमाल केली प्रसादने.
नाही नाही खूप मजा आली, खूप मजा आली, खूपच मजा आली डान्स करताना.
Yes yes.
कारण माझा हा पहिला एक्सपिरियन्स होता एवढ्या सगळ्यांच्या बरोबर एकत्र डान्स करण्याचा. आणि मला म्हणजे मी खरं सांगतो ना, मगाशी विचारलं ना की ह्यांच्याबरोबर काम करताना कसं वाटतं, मला अजिबात प्रेशर आलं नाही, कारण मला खरं डान्स येत नाही एवढा चांगला, पण मला अजिबात प्रेशर आलं नाही. या सगळ्यांनी इतकं समजून घेतलं ना, आणि होऊन गेलं. दोन तीन टेकमध्ये, दोन टेकमध्ये ओके.
हो हो दोन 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 टेक. येस,
म्हणजे पहिला टेक रिहर्सलला लागला असेल आणि
हां हां
हां, final Take
दुसरा take final.
Final final.
झाला आमचा. म्हणजे अ, आम्हाला जसं हा म्हणाला पंधराच मिनटं मिळाली आणि बाकी आमच्याकडे जितके अ, दुसरे आर्टिस्ट आले होते त्यांना व्यवस्थित वेळ मिळाला होता आणि त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये आम्हाला काहीच वेळ मिळाला नाही.
हम्म.
तरीसुद्धा आम्ही, मी अभिमानानं सांगते की आमच्या जहागीरदारांचा सगळ्यात चांगला डान्स झालेला आहे.
हा, म्हणजे आम्हाला अचानक सांगितलं गेलं की आता आपला, आम्हाला ॲक्च्युली दोन दिवसांनी ते करायचं होतं, पण एकदम सांगितल्यामुळे मग पण ठीक आहे म्हणलं करूया, नाही का, केलं मग आम्ही ते.
हां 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 आणि गाणंही धमाल आहे, जबरदस्त गाणं आहे.
गाणं जबरदस्त आहे.
बरं, तू आता म्हणालीयस गाणं धमाल आहे, तर गाण्याच्या दोन ओळी आणि आता दोघंही सुंदर दिसताय, एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची आहे. सो ती आधी कॉम्प्लिमेंट देऊयात आणि त्याच्यानंतर गाणं.
कॉम्प्लिमेंट मी मगाशीच दिली की अ, किशोर त्याच्या डोळ्यांना हा जो काळा रंग आहे तो सूट होतोय आणि अजूनच तो ग्रेसफुल आणि रॉयल दिसतोय. तो ऑलरेडी रॉयल दिसतोच, त्याच्यात ते आहेच नॅचरली त्याच्या चेहऱ्यामध्ये, पण या रंगामुळे आणि हे जे काही कमाल कुर्ता आणि ट्राउझर आणि त्याच्यावरती हे ब्लेझर आहे आणि एकंदरीत सगळंच बटन्स आणि ही गोल्डन झिप एव्हरीथिंग, म्हणजे सगळं इतकं कमाल कॉम्बिनेशन आहे. तर hats off to the costume designer पौर्णिमाताई, तिने कमाल केलेत कॉस्ट्युम आणि तू एकदम का म्हणतात त्याला कलेजे पे क्या वार कर दिया वडेवर तसा दिसतोय.
पौर्णिमाताई.
इतकं कॉम्प्लिमेंट दिले आणि इतके शब्द वापरले, तुला पण आता तेवढेच शब्द वापरायचे.
मी विचार करत होतो आता काय काय शब्द वापरायचे. <laughs> आ, वहिनी नाही, वहिनी नाही, बायको,
<laughs> वहिनी नाही आहे
तुम्ही मगासपासून दोघं पण, म्हणजे तू पहिल्यापासूनच तू भाऊजीच म्हणतेय.
बायको नाही,
आणि तो मला वहिनीच म्हणतो.
नाही ते म्हणजे आम्ही ते नॅचरलीच ते तसंच, मी तिला शर्मिला पण नाही म्हणत.
हो, मी पण नाही प्रसाद म्हणत त्याला.
हा, हम्म.
चला शब्द <chuckles>
दुर्गा ही हिनी जे काय आता तिचं जे काय सगळी ती तयार झालेली आहे ती, काय बोलू दुर्गा नाही दिसतीये, सुंदर दिसतीये.
काहीतरी बोलावंच लागेल.
अम, एकतर ती ती ग्रेसफुली नाचली ना जेव्हा, तेव्हा आम्ही सगळेजणच तिच्याकडे बघत होतो, कारण तिच्या अंगात खरंच दुर्गा संचारल्यासारखी ती नाचत होती.
<laughs> वेगळं काहीतरी वाटेल.
<laughs> नाही नाही आणि अ, तिची ही जी काय साडी आहे किंवा हे जे काय तिचे दागिने आहेत, हे खूप तिला शोभत आहेत.
<laughs>
आणि तिचं जे कॅरेक्टर आहे ना, ते कॅरेक्टर ॲक्च्युली पटकन कळून नाही येत, तसंच तिचं हे कॉस्ट्यूम आहे. म्हणजे साडी आणि हे दागिने आज मी, मला वाटतं म्हणजे मी एवढं बघितलं नाही कधी, पण आज पहिल्यांदा एवढं मॅचिंग तुम्हाला दिलं असेल सगळ्यांना.
येस येस, थोडंसं ऑफ करतो.
इतर वेळी थोडंसं ऑड असतं. हां, तर ते कॅरेक्टरनुसार जर बघायला गेलं ना तर पटकन कळून येत नाही त्यांचं हे जे सगळं एकंदर आहे, तसंच तिचं ते तिचं केलेलं आहे.
वाह, किती डीप, सो डीप कॅरेक्टर आणि कॉस्ट्युम सगळ्याची फिलॉसॉफी एक
हम्म.
आज खूप निरीक्षण केलंय कॉम्प्लिमेंटच्या ह्याच्याने.
त्याने. हो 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 आज thanks to it's मज्जा, तुमच्यामुळे यांनी माझे कॉस्ट्युम नीट पाहिले.
पौर्णिमाताईलाही आज कळलं असेल की आता आपण एक खूप डीप विचार करायला पाहिजे.
<laughs> येस.
बरं, आता गाण्यावर येऊया.
ओ गाणं, तेच आमचं गाणं जे आम्ही ज्याच्यावर नाचलो.
दोन ओळी ऐकायच्यात मला, तू फक्त गाण्याचं नाव नको सांगू.
ओके. हम्म. हृदये वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदये वसंत फुलताना प्रेमास रंग यावे,
प्रेमास रंग यावे ताना, प्रेम प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदय वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदये वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. <laughs>
मी इमॅजिन केलंय आता ते कसं दिसणार आहे किंवा काय दिसणार आहे. इतकं छान गायलात. सो डान्स बघण्यासाठी मी एक्सायटेड आहे.
Yes.
Yes yes.
AJ आणि लीलामध्ये दोघंही आतून कसे आहात ते तुम्हाला माहिती आहे. खूप काही काही शिस्त आहे तुमच्या डोक्यात.
हो हो हो.
काय करणार आता आणि काय घडणार आहे आता? लीलाचं आगमन झालेलं आहे घरात, काय होणार आहे याच्या पुढे?
नाही नाही, आता हा जो धमाका आहे ना, हा तुम्ही टीव्हीवर बघा.
आणि मजा काय आहे, मजा
यापुढे काय होणार?
या पुढचा
खरी खरी मजा या कपलमध्येच आहे. हे कपल असं आहे ना की दुर्गा Is against, Durga लीलाच्या अगेन्स्ट आहे आणि किशोर एजंटच्या अगेन्स्ट आहे.
पुढे भरपूर आहे. मी एजेच्या
तर हे इतकं युनिक कपल आहे आणि दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. आम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करतो, पण वेगवेगळ्या माणसांना सपोर्ट करतो. त्यामुळे ह्याचं नंतर या नात्याचं काय होणार आहे, कारण ऑलरेडी ते स्वतःचं नातं जपण्याचा पण प्रयत्न करतायत. नात्यामध्ये दुरावा आला होता आणि मग खूप वर्षांनी एकत्र आले, त्यांना स्वतःचं नातंही जपायचं आहे, शिवाय त्यांचं जे एक वेगळं मिशन आहे ते तर कम्प्लीट अगेन्स्ट आहे. तर त्याच्यामुळे परत यांच्यात काही होईल का आणि ते कसं एकमेकांबरोबर नातं जपतील? It's a very confused weird couple. तर मला असं वाटतंय की ह्या कपलची एक तुम्हाला मजा येणार, म्हणजे त्यांचं तर होणारच, आम्ही जे करायचं ते करणारच आहे, पण ह्या कपलमध्ये काहीतरी वेगळंच होणार आहे. ती पण मजा बघा तुम्ही. <laughs> हां.
तर एक शेवटचा प्रश्न विचारेन, इतकी बडबड बडबड हिची चालू असते, दम कोण देतं? म्हणजे एकमेकांना कोण कोणाला घाबरतं? असंच सहज की कोणाची भीती वाटते तुला, त्याची भीती वाटते?
कॅरेक्टर वाईज बघायला गेलं तर मलाच घाबरते ती.
आणि रिअल मध्ये
रिअलमध्ये नाही असं काही घाबरणं असं काही नाही, सगळे हसून खेळूनच असतात.
हां.
घाबरायला खरंच कोणीच कोणाला घाबरत नाही इथे.
नाही नाही.
म्हणजे एजे पण तसेच असतात.
हो हो, आम्ही फक्त डिरेक्टरला घाबरतो.
हां, म्हणजे
मी तर आता डान्ससाठी एक्सायटेड आहे. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. दोघंही खूप सुंदर दिसतात आणि खरंच thank you.
Thank you so much.
thank you. It's मज्जा.
Thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.